चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आज आपण माझे पुराण लेखिका आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे वाचन करणार आहोत. मोटारमधून बाहेर फेकली गेल्याने इजा होऊन बरेच दिवस अंथरुणावर खिळून राहिल्याने मनाला चैन न पडून आठवेल तशी लिहून काढलेली कहाणी म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचे माझे पुराण हे आत्मकथन. आनंदीबाई कर्वे यांच्या सुनबाई कावेरी कर्वे यांनी त्यांचे हे लिखाण वाचले आणि त्यांना प्रकर्षाने जाणवले की हे लेखन पुस्तक रूपाने लोकांपुढे आले पाहिजे. त्यांच्या या तळमळीतून या पुस्तकाने नेटका आकार घेतला आणि 1944 साली या आत्मवृत्ताची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली. पुस्तकाच्या नेटकेपणाचा प्रत्यय आपणास त्याचे मुखपृष्ठ पाहूनच येतो. मुखपृष्ठ हे महर्षी धोंडो केशव कर्वे आणि बाया कर्वे यांच्या चित्राने सजले आहे. आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांचे तरुणपणातील चित्र ते वृद्धावस्थेतील महर्षी कर्वे आणि त्यांचे स्वतःचे चित्र, सहजीवनाचा इतका मोठा कालपट आपणास पहिल्या पानावरच पाहावयास मिळतो. सहजीवनाच्या अनुभवलेल्या खुणा त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेल्या आपल्याला दिसतात आणि हा कालपट पाहण्याची उत्सुकता आपल्या मनात निर्माण होते. आणि म्हणूनच आपण माझे पुराण या आनंदीबाई कर्वे यांच्या पुस्तकाचे क्रमशः वाचन करणार आहोत.
प्रकरण ९. सुख आणि दुःख. आमचे लग्न झाल्यापासून 4 महिन्यातच मी गरोदर झाले. पुनर्विवाहाच्या वेळी माझे वयही बरेच होते आणि बाईला 2-3 तरी मुले असावी असे माझे विचार होते. झाडाला फूल नि स्त्रीला मूल अशी निसर्गरचनाच आहे. त्यातच स्त्रीचे जीवन आहे. जिला मूल नाही तिने वरून कितीही सुखीपणाचा आव आणला तरी ती सुखी नाही. ती आतून कधीही सुखी असू शकणार नाही, कारण मूल हवेसे वाटणे ही स्त्रियांची नैसर्गिक भावना आहे. पोटात भूक असून अन्न न मिळणाऱ्या माणसाने मी पोटभर जेवून आलो हे सांगणे जितके खरे तितकीच वांझबाई सुखी असू शकेल. त्या सुमारास आमचे घर म्हणजे एक बोर्डिंगच बनले होते. भास्करराव गोवंडे म्हणून एक गृहस्थ पुण्यात राहत होते. त्यांची बहीण विधवा होती. तिचे लग्न जमवून आणले ते करण्याला आमच्या घरात जागा दिली होती. आमच्याच पुरोहितांना लग्न लावायला बोलावले होते. लग्नाला जमलेल्या मंडळीत असा विचार निघाला की गरीब पुनर्विवाहितांची मुले आमच्या येथे आणून त्यांना शिक्षण द्यावे. त्यांचा खर्च श्रीमंत पुनर्विवाहितांनी द्यावा व कर्व्यांनी ते काम पाहावे. ज्या ठिकाणी शाळेची सोय नाही अशा ठिकाणच्या लोकांनीही मुलांच्या खर्चास पैसे देऊन ह्याचा फायदा घ्यावा. प्रथम 4 मुले आली. पंग्यांची 2 मुले भावनगराहून आली. गोवंड्यांचे 2 मुलगे आले. शिवाय घरची 4 होतीच. तेव्हा काय आणि पुढे काय, आम्हाला कधीही शांतता मिळालीच नाही. नेहमीच घरात पुष्कळ मंडळी असायची आणि त्यांचे सर्व मला करावे लागे. अशा एकंदर परिस्थितीत मला 8 महिने संपत आले. शाळा कॉलेजांना सुट्टी पडायची वेळ झाली. जेवण शिजवायला बाई कोणती मिळते? ती वयाने मोठी असल्यास बरी, नाही तर पुन्हा 3 दिवसांची अडचण. मी मंगळवारच्या इस्पितळात बाळंत व्हावे असे पंडिता रमाबाईंनी ठरवून ठेवले होते. त्यांनी एक घरच्यासारखी बाई मजकडे राहण्यास पाठविली. ती येण्याच्या आधी दिवस भरत आले होते. तेव्हा इस्पितळात जाऊन डॉक्टर बर्नार्ड बाईंना भेटून आले. तिने असे सांगितले की अजून वेळ आहे, पोट दुखतं असं वाटलं की ये. मी कर्व्यांना तसे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, तू मुलांकडून गाडी आण व जा, माझ्याकडून ती खटपट होणार नाही. रात्री अपरात्री जाण्यास प्रसंग नको म्हणून दुसऱ्या दिवसापासून मी रात्री निजायला इस्पितळात जाई व सकाळी घरी येई.
संध्याकाळचे जेवण लवकर करावे, आपण जेवावे, कर्वे असतील तर त्यांना वाढावे, दोन मुलांना सोबत घ्यावे, म्हणजे त्यांना परत येण्यास एकमेकास सोबत व्हावी व दिवसा उजेडीच चालत निघावे. असे 20 दिवस गेले. तो वर लिहिल्याप्रमाणे बाई आली. ती म्हणाली, ग्रहणाचे तुटके दिवस आहेत, तू तिन्ही सांजाची जाऊ नकोस, मी वेळेवर पोचवीन. ते सूर्यग्रहण होते, म्हणून तिने मला त्या दिवशी काही चिरू फोडू ठेचू नको असे सांगितले. ती अंकगणित करत्या छत्र्यांची भावजय होती. तिला हात पाहून लक्षणे सांगता येत असत. माझा हात पाहून रात्रीचं जावं लागणार नाही असे तिने सांगितले व तसेच झाले. चौथ्या दिवशी सकाळी आजपासून इस्पितळात जाते असे मी म्हटले. ती म्हणाली, मी सर्व करीन, तू भिवू नकोस. शाळेला सुट्ट्या पडल्यामुळे काही मुले आपल्या घरी गेली होती. दुपारचे जेवण झाले. तिने मला न्हाऊ घालून देवाचा अंगारा लावला व मुलांपैकी शाळीग्राम नावाचा 16 वर्षाचा होता त्याला बरोबर देऊन मला इस्पितळात पोचवली. मी चालतच तेथपर्यंत गेले. नर्सने डॉक्टर बर्नार्ड यांना सांगितले, तेव्हा त्या आल्या. त्यांनी पंडिता रमाबाईंना मी आल्याचे कळविले. त्यांना मुलीची आवड असल्याने मला मुलगी व्हावी असे त्यांना वाटत होते, पण मुलगाच झाला. बारशाच्या दिवशी बाईंनी सर्व नवे कपडे, दुधाला चांदीची वाटी वगैरे सामान आणून झोपाळ्यावर मुलगा ठेवून त्या कर्व्यांना म्हणाल्या, मुलाचं नाव शंकर ठेवा. तेव्हा मुलाचे कान टोचायचे, पण मला तसले काही आवडत नव्हते व सोन्याच्या सुंकल्याचा उगीच खर्च नको म्हणून मी ते सर्व टाळले. फक्त समजूत म्हणून सोन्याचा स्पर्श करून कानाला कुंकू लावले. पुढे महिन्याने मला हगवण लागली व मी फार आजारी झाले. पंडिता रमाबाईंनी मला व शंकरला दोघांना सदनात नेले. तेथे मी बरी होत आले. तो रघुनाथला 40 दिवसांचा विषम झाला, परंतु सुदैवाने तोही तापातून बरा झाला. पुढे डॉक्टरांच्या सांगण्यावरून आम्ही मेहेंदळ्यांचा वाडा सोडला. परांजपे मात्र स्वतंत्र बिऱ्हाड करून तेथेच राहिले. त्यावेळी परांजपे हे फर्ग्युसन कॉलेजात फेलो होते व एका बड्या माणसाकडील शिकवणी मिळून त्यांना सुमारे 100 रुपये मिळत असत. तेथे परांजप्यांची आई काही दिवस आली होती. ती मला म्हणे, भुंडीची शेंडी करून आमच्या पोराला भुलवलान. तिने सुनेला सांगितले, बायाशी बोलू नकोस. पण ती माझी भाचीच असल्याने सासू जवळपास नाही असे पाहून बोले. ते तिच्या लक्षात आल्यावर तिने तिला शपथ घातली, मावशीपाशी बोलशील तर नवऱ्याची मान कापशील.
काही दिवसांनी परांजपे ह्यांना विलायतेला जाण्याची संधी आली. तेव्हा कर्वे म्हणाले, तुझे दोन भाऊ व बाळी ह्यांचे बिऱ्हाड पार्वतीबाई आठवले आपल्या लहान मुलाला घेऊन करील व आम्ही देखरेख करू. अशा रीतीने परांजपे परत येतील तो बाळी कॉलेजात गेलेली असावी अशी कर्व्यांची योजना होती. पण म्हण आहे ना, मनातले साधेल तर दारिद्र्य कशाला बाधेल. रघुपतीला विलायतेला जायला आपल्या आई वडिलांची परवानगी हवी होती. ती दोघे म्हणाली, बायकोला आम्हापाशी ठेवशील तरच परवानगी देतो. तेव्हा बाळीला मुरडीत जाणे भाग पडले. तिला तिकडे गेल्यावर सर्व पुस्तके पेटीत घालून ठेवावी लागली. तिला अगदी कोकणी पद्धतीने वागावे लागे. तेथे तिने 4 वर्ष काढली. तिला शेवटी ताप येऊ लागला. त्या खेडेगावात डॉक्टर वैद्य कोठून? तिला शेवटी दापोलीला नेली, पण काहीच उपयोग झाला नाही व ती मेली. तिला मरेपर्यंत शुद्ध होती. दर रविवारी परांजप्यांचे पत्र येई. ते वाचून मगच ती जेवीत असे. मरताना सुद्धा मी पत्र वाचून येते असे ती म्हणत होती. तिने जसा काही ध्यासच घेतला होता. माझ्या ह्या भाचीचे चांगले व्हावे या हेतूने सर्व आम्ही केले, पण ते फुकट गेले व त्याचा एकदाचा असा निकाल लागला.
चला वाचूया, समृद्ध होऊया या उपक्रमांतर्गत आनंदीबाई कर्वे उर्फ बाया कर्वे यांनी लिहिलेल्या माझे पुराण या आत्मकथेचं अभिवाचन बारामती येथील प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांच्या आवाजात. 1944 साली लिहिलेलं हे आत्मकथन म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्याबरोबर काढलेल्या 60 वर्षांच्या कडूगोड स्मृतींचा अनमोल ठेवा. हे मौल्यवान संचित शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM community रेडिओवरून प्रसारित करीत आहोत. लेखिका आनंदीबाई कर्वे लिखित माझे पुराण.